आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये चाकूर या भागातील माजी नगराध्यक्ष आदरणीय कपिलजी, आदरणीय गोविंदजी, हिराबाई लाटे हिरकणे, गोविंद ज्ञानू माकणे, बालाजी तलवारे, बाळू लाटे, लक्ष्मण फुलारी, अजय नाकडे, दिलीप गोलावार, हनुमंत उस्तुर्गे, दिगंबर मोरे, विजयकुमार कुलकर्णी, आत्माराम डाके, अंजेराव खटके, कोरे गिरगजप्पा, शिवहारा खरोसे, मंगेश स्वामी, धोंडीराम पोळकर, संदीप महालिंगे, नीलकंठ मिरकले, लक्ष्मण दंडीमे, दत्ता कलाले, किरण मोहनाळे, राम जाधव, दयानंद पाटील, अजय काळे या सर्व मान्यवरांचा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झालाय हे मी आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रथमतः घोषित करतो. आपण सर्वजणांनी ज्या विश्वासाने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आज एका राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वांनी प्रवेश केला आहे. मी आपणा सर्वांना भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून, एक प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांना विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी त्या विश्वासाला आपल्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि व्यासपीठावरील आम्ही सर्वजण मिळून एक राष्ट्रीय विचारधारा तिला अजून मजबूत करण्यासाठी आणि विकासात्मक दृष्ट्या हा महाराष्ट्र अधिक अग्रेसर करण्यासाठी तुम्ही आणि आम्ही मिळून सर्वांनी एकत्रपणे जोरदार कामाला लागूया, एवढंच या प्रसंगी आपण सर्वांना सांगतो. आपण सर्वजण इथे त्या ताकदीने मला जेव्हा संजयजींनी हा विषय ज्यावेळेला सांगितला त्यावेळेला मला लक्षात आलं की हा भाग आणि या भागाची नाळ गोपीनाथरावांशी कशी तेव्हापासून जुळलेली आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत आपण सर्वजण या विचाराबरोबर सातत्याने जोडलेले आहात. मला खात्री आहे यानंतर अधिक मजबूतपणे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून या संपूर्ण भागामधील असणाऱ्या अनेक समस्या असू शकतील की ज्या अजूनही कदाचित प्रलंबित असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात आपण सर्वांनी त्या विषयावरती संभाजी असतील किंवा त्यांच्याबरोबर आता कपिलजींनी आणि त्यांच्याबरोबरच्या ज्या सहकाऱ्यांनी प्रवेश केलाय त्यांनी एकदा या सर्व गोष्टींची चर्चा आपण एकत्रपणे करूया आणि नक्कीच ते विषय लवकरात लवकर मार्गी कसे लागतील त्यासाठी एकत्र मिळून आपण सर्वांनी प्रयत्न करूया. एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.